आयुष्याच्या संध्याकाळी मी एकटाच विचार करत असताना शेवटी कालाय तस्मै नमः असेच म्हणावे लागते. आयुष्य हे नदीतील लाकडाच्या ओंडक्यासारखे असते. दोन ओंडके एकत्र येतात आणि काही वेळांनी वेगळे होतात. ते दुसऱ्या ओंडक्यांना जाऊन मिळतात आणि हे चक्र चालूच राहते. प्रत्येक ओंडक्याचा प्रवाह, त्याचा वेग, त्याचे धबधबावरून पडणे किंवा पार समुद्रापर्यंत जाणे हे वेगळेच असते. आत्ता हे आठवायचे कारण म्हणजे मे महिना. पूर्वीपासून लग्न, मुंजी आणि शाळेतील खरेदी यांचा महिना. 1960 साली अशाच एका मे महिन्यात मी अप्पा बळवंत चौकातील वर्मा बुकस्टॉलमध्ये खरेदी करत असताना सुहास साठे प्रथम भेटला. रवीने म्हणजे दुकानांच्या मालकाने सुहास साठेची ओळख करून दिली. शेखर हबक सुहास साठे हा मूळचा वाईचा. आत्तापर्यंत तो वाईच्या शाळेत शिकत होता, पण 10वी 11वी करिता तो पुण्यात आला आहे. सुहास बुजरा होता आणि तसाच भिडस्त स्वभावाचाही वाटला. आमच्या थोड्याशा गप्पांनंतर असे समजले की आम्ही दोघेही एकाच वर्गात आहोत. वर्ग म्हणजे 10वी अ, पेरुगेट भावे स्कूल. त्याकाळी भावे स्कूल प्रमुख माध्यमिक शाळातील एक होते. त्यावेळी पुण्यात नु मव्ही किंवा भावे स्कूल असा सदाशिवपेठी लोकांचा आग्रह असे. थोड्याच दिवसात माझी आणि सुहासाची घट्ट मैत्री जमली. आम्ही दोघे एकाच बाकावर बसू लागलो. त्या काळात पेरुगेट भावे स्कूलचे 10वी अ आणि 11वी अ हे वर्ग जास्तच शिष्ट असायचे. बाकीचे वर्ग त्यांना फारच खालच्या लेवलचे वाटायचे. गंमत म्हणजे 60-62 वर्षांनी सुद्धा 11वी अ ची 1963 सालची बॅच अजून भेटत असते. तर अशा शिष्ट वर्गात आम्ही 2 वर्ष काढली. शाळेत सुहासाचा ग्राउंडकडे ओढा तर माझा लायब्ररीकडे ओढा. झपाटल्यासारखी मी लायब्ररीत सर्व पुस्तके वाचत होतो. लायब्ररियनला काही मदतही करत होतो. ही आवड पाहून आमच्या भावेसरांनी मला 8वीत असतानाच ब्रिटिश कौन्सिल लायब्ररीची मेंबरशिप दिली होती. त्यावेळचा त्यांचा उपदेश म्हणजे तू पुस्तकं वाचायला लाग, त्यातले शब्द समजत नाहीत म्हणून डिक्शनरी उघडू नकोस. काही दिवसांनी तुला त्यातले बरेच शब्द आपोआप कळतील. वाचताना तू इंग्रजी भाषेचा डौल, त्याच्या वापरातील फरक हे शिक. उदाहरणार्थ P.G. Wodehouse, Arthur Conan Doyle, Agatha Christie यांचे वाक्यप्रचार, शब्द वापरायची पद्धती जाणून घे. लेस्ली चार्टिस पण वाचायला हरकत नाही. तसेच Oxford English, British English, English English, Scottish English किंवा आयरिश इंग्लिश हे पण जाणून घे. ब्रिटिश कौन्सिलमध्ये जाशील तेव्हा तेथील ब्रिटिश वर्तमानपत्रे वाच. यातून तुझे शब्दभांडार विस्तीर्ण होईल आणि तुला इंग्लिश भाषा खऱ्या अर्थी येईल. सब्जेक्टिव्ह म्हणजे काय, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, पास्ट परफेक्टिव्ह म्हणजे काय असे तुला आयुष्यात कोणी विचारणार नाही. इंग्लिश भाषा शिक, त्यामागचे तंत्र नको. मी सुहासलाही इंग्रजी भाषेची गोडी लावली. 10वी 11वी झाली. दोघांनी फर्ग्युसनमध्ये प्री डिग्रीला प्रवेश घेतला. सुहास 2 वर्षात फारच सुधारला होता. 10वीतील प्रथम दिसणारा गबाळा सुहास आता हिरो सुहास झाला होता. पोरी त्याच्यावर अक्षरशः मरत असत. परंतु काही महिन्यातच आमची संगत सुटली. त्याला NDAला ॲडमिशन मिळाली होती. लहानपणापासूनच एअरफोर्समध्ये जायचे त्याचे स्वप्न होते. NDAतील ट्रेनिंग आणि त्यानंतर एअरफोर्स अकॅडमीतील ट्रेनिंगनंतर तो एअरफोर्समध्ये जॉईन झाला. काही दिवसातच त्याला फ्लाईट लेफ्टनंटची पोस्ट मिळाली. सुट्टीत घरी आला असता घरच्यांनी वाईतील एका मुलीशी त्याचे लग्न ठरवले. ज्ञानकोश इमारतीजवळ राहणारे दाते, त्यांची एकुलती एक कन्या वसुमती. दोघे एकमेकांना अनुरूप होती.
सुहास जवळजवळ 6 फूट आणि प्रभावी व्यक्तिमत्व असलेला, तर वसुमती गोरी, सडपातळ आणि 5 फूट 5 इंच उंचीची, BA economics झालेली आणि लॉच्या टर्म्स भरत असलेली. एकमेकांना पाहताच दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडली. बरं साठे दाते अशी कुटुंब असल्याने लग्न जमण्यास काहीच हरकत नव्हती. दोघांचा साखरपुडा झाला आणि मग दोघे पाचगणी, महाबळेश्वर अशी हिंडू लागली. पुढच्या सुट्टीत लग्न करण्याचे ठरले आणि कदाचित त्याला स्क्वॉड्रन लीडर पोस्टही मिळाली असती. त्यामुळे त्याला फॅमिली क्वार्टर मिळणे सुलभ झाले असते. ऑगस्ट 1965 मध्ये सुहासला मोठी सुट्टी मिळाली आणि स्क्वॉड्रन लीडर पोस्टही मिळाली. त्यामुळे 10 ऑगस्टला त्यांचा लग्न मुहूर्त ठरला. लग्न मोठ्या झोकात झाले. संध्याकाळी रिसेप्शन सुरू झाले. तारावर तारा येत होत्या. टेलिग्रामवर टेलिग्राम येत होते. त्या काळी टेलिग्रामवर ग्रीटिंग्ज फार लोकप्रिय होती. त्यात एक IAF कमांडकडून आलेल्या एका टेलिग्रामकडे कोणाचेच लक्ष गेले नाही. संध्याकाळी रिसेप्शन चालू असता एक एअरफोर्सचे व्हेकल तिथे आले. त्यातून एक एअरफोर्सचा जिओ खाली उताराला आणि सुहासकडे जातं, सर, तुमचे वॉरंट आणले आहे, तुम्हाला लगेच निघायला पाहिजे. तुम्ही टेलिग्राम वाचलाच असेल. मग त्या टेलिग्रामची शोधाशोध सुरू झाली. त्यात एक टेलिग्राम होता, पाक्षी युद्ध कधीही होऊ शकते, ताबडतोब उधमपूर एअरपोर्टला रिपोर्ट करा. तुमच्यासाठी पुणे एअरपोर्टला वॉरंट पाठवले आणि वाईवरून तुम्हाला नेण्यास गाडी येईल. ते वाचताच कमांडला एक दिवस थांबा अशी विनवणी करणे शक्यच नव्हते. त्यामुळे तो जीपमध्ये बसला आणि पुण्याला निघाला. मला अर्थातच मदतीकरिता बरोबर घेतले. पुढील 2-3 तास वसुमती मोठ्या धैर्याने रिसेप्शनमध्ये बसली आणि नंतर आईच्या गळ्यात गळा घालून रडत बसली. पुणे एअरपोर्ट आल्यावर प्रवासी वाहतूक दिल्लीपर्यंत नव्हतीच. शेवटी एअरफोर्स विमानाला वॉरंट देऊन पुणे मुंबई एअरफोर्स विमानाने मुंबईहून दिल्लीला इंडियन एअरलाइन्स आणि पुढे एअरफोर्स विमानाने तो उधमपूरला पोहोचला. त्याच्या ग्रुप कॅप्टननी त्याचे अभिनंदन केले आणि त्याला स्क्वॉड्रन लीडरचे पत्र देण्यात आले. सुहास त्यावेळेला नॅट विमानाचा जीनॅट पायलट म्हणून काम करायचा. अवजड बॉम्बर विमाने सॉर्टीवर जात असताना ती विमानं त्याची संरक्षक म्हणून जायची. 1965च्या युद्धात नात विमानांनी फार महत्वाची कामगिरी बजावली. नॅट याचा अर्थ डास. त्यांच्या हालचालींचा वेग अमेरिकेच्या S-35लाही लाजवणारा असायचा. S-35 विमान वळण सुरू करायच्या आत नात त्याच्या पाठीमागे पोचलेले असायचे. ते विमान अतिशय छोटे होते. त्यावेळेला आलेल्या नातवरच्या विनोदामध्ये RK लक्ष्मणने काढलेले व्यंगचित्र फारच बोलके होते. त्यात प्लॅनिंग रूममध्ये एका भव्य टेबलवर मॅप ठेवलेला असून त्यावर पाक जनरल विचार करत आहे असे दाखवले होते. त्याच वेळेस एक नॅट विमान एका खिडकीतून आत येऊन दुसऱ्या खिडकीतून बाहेर जाताना मॅपवर बॉम्ब टाकल्याचे दाखवले होते. सुहास नुकताच स्क्वॉड्रन लीडर झाला होता. याचा अर्थ एका स्क्वॉड्रनचे बहुतेक वेळेला 9 विमानाचे मार्गदर्शन तो करणार होता. अशाच संरक्षक सॉर्टीवर एकदा गेलेले असताना सुहासच्या विमानाला एक मिसाईल लागून विमानाची हानी झाली आणि त्यातून त्याचे इंजिन पेटले. त्यावेळी विमान साधारण 3000 फूट उंचीवर होते. सुहासने सीट इजेक्टचे तंत्रज्ञान वापरले. योग्यरित्या पॅराशूट उडवून तो खाली निघाला. येथपर्यंत सगळे ठीक होते. परंतु खाली येताना शत्रूची एक ट्रेसर बुलेट त्याच्या नाकातून गेली आणि नाक लोंबायला लागले. तशा स्थितीत तो खाली उताराला. ती जागा पाकमध्ये 6 किलोमीटर आत होती. त्याच्या सुदैवाने त्या सेक्टरमध्ये कित्येक ठिकाणी आपली सेना 10 ते 15 किलोमीटर आत गेलेली होती. त्यामुळे त्याला 2-3 तासाच्या पायपेटीनंतर एक व्हेकल मिळाले.
आणि प्रथम तो बेस कॅम्पवर व नंतर अंबालाला एअरफोर्स विमानांनी गेला. तिथे नाकावर प्राथमिक उपचार करून त्याची तात्पुरती डागडुजी करण्यात आली आणि 7 दिवसानंतर त्याला पुण्याच्या कमांड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. त्यावेळेस ते हॉस्पिटल कृत्रिम अवयवांकरिता प्रसिद्ध होते. तेथे त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली. पुढच्या 6 ते 8 आठवड्यात त्याच्यावर प्लास्टिक सर्जरीही झाल्या आणि त्याला फिरण्याची मुभा मिळाली. या काळात 3-4 वेळा वसू त्याला पुण्यात येऊन भेटून गेली होती. त्या काळी फोनची परिस्थिती फारच वाईट होती आणि डिस्चार्जची तारीख अनिश्चित होती. नंतरही त्याच्या फॉर्मॅलिटीज होत्या. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेतल्यावर त्यांना कमांड ऑफिसच्या रिस्पेक्टिव्ह सेक्शनला जाऊन ड्युटी जॉईनिंग करावे लागे व परत बाहेर जाऊन त्यांना रजा घ्यावी लागे. ही प्रक्रिया नॉर्मली लगेच होत असे, परंतु हा सदर्न कमांडमध्ये सगळी कागदपत्रे देणार होता, तर त्याचे हेडक्वार्टर नॉर्थ वेस्टर्न कमांड होते. त्यामुळे कदाचित लगेच किंवा एक दिवस लागण्याची शक्यता होतीच. त्याने घरी कळवले होते की तो 2-3 दिवसातच वाईला पोहोचेल आणि निघण्याच्या दिवशी तो घरी टेलिग्राम करेल. दुसऱ्या दिवशी त्याने घरी टेलिग्राम पाठवले, रीचिंग वाई टुडे. वसूच्या सर्व मैत्रिणींनी तिला चिडवून बेजार केले होते. साठे दाते दोन्ही घरची दोन्ही मंडळी त्या दिवशी गावाला निघून गेली होती. ते कुठे गेली हे सुद्धा वसूला माहीत नव्हते. वसू आणि सुहासला एकांत मिळावा म्हणून हे सर्व केले गेले होते. वसू संध्याकाळपासून वाट पाहत होती. रात्री 9 वाजता दाराची बेल वाजली. ती अपेक्षेने दार उघडायला गेली. दार उघडताच पोस्टमन पाहून ती निराश झाली. त्यातून पोस्टमनने साठ्यांच्या नावावर तार आणली होती. तारेत लिहिले होते, Squadron leader died in road accident in active duty. His body will be sent to Wai today. Tomorrow his cremated ceremony will be conducted at Wai with guidance of Major General Saxena posting Kolhapur Regiment and SP Dhumal of Maharashtra Police. ही तार वाचल्यावर वसू दारातच बेशुद्ध पडली आणि एका ओंडक्यापासून दुसरा ओंडका कायमचा निघून गेला होता.